मित्रांनो, आधार कार्डचं एक नवीन ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये भरपूर सुविधांचा लाभ जो आहे तो घेऊ शकणार आहात, तेही घर बसल्या. आता हे ॲप्लिकेशन लॉन्च झालेले आहे आणि आता जर पाहिलं तर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही सुरुवातीला तुमचं आधार कार्ड जे आहे ते शेअर करू शकता, तुमची माहिती शेअर करू शकता आणि त्यासोबतच तुमचं आधार कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला कोणत्याही OTPची गरज लागणार नाही, फक्त चेहरा दाखवून तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. तर ही प्रोसेस कशी करायची या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून दोन ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत. पहिले ॲप्लिकेशन आहे ते म्हणजे नवीन लॉन्च झालं आहे आधार अर्ली ॲक्सेस. आधार ॲप्लिकेशन हे पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. हेच ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. हे आधारचं पहिलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. दुसरं एक ॲप्लिकेशन आहे ते सुद्धा आपल्याला लागणार आहे, ते म्हणजे आधार फेस RD. आधार फेस RD हे ॲप्लिकेशन तुम्हाला फक्त इन्स्टॉल करायचं आहे, बाकी काही करायची गरज नाही. हे मी ऑलरेडी इथे इन्स्टॉल केलेलं आहे. फक्त इन्स्टॉल करा, बाकी काही करू नका. हे दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहेत. पहिलं आता जे नवीन ॲप्लिकेशन आहे लॉन्च झालेलं ते ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने याला परमिशन द्यायची आहे, फाईल युजिंग ॲप अलाव. त्यानंतर आपली भाषा निवडायची आहे, जे काही असेल ते इथे तुम्ही भाषा निवडू शकता. त्यानंतर खाली सिलेक्ट लँग्वेज टू कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथे आधार नंबर विचारणार आहेत, तर आधार नंबर आपला इथे संपूर्ण टाकायचा आहे आणि खाली कंटिन्यूचा ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर हे ॲटोमॅटिकली तुमच्या मेसेज बॉक्समध्ये घेऊन जाणार आहे आणि आधार कार्डला जो काही नंबर तुमचा लिंक असेल त्यातूनच तुम्हाला हा एक SMS आहे तो पाठवायचा आहे. हा SMS automatically तिथं आलेला तुम्हाला दिसेल, फक्त पाठवायचा आहे. पाठवल्यानंतर ॲटोमॅटिकली व्हेरिफिकेशन तुमचं होईल. SMS verification complete झाल्यानंतर तुम्हाला आता फेस ऑथेंटिकेशन करायचं ऑप्शन दाखवलं जाईल. फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझर इथे आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे. एक सर्कलमध्ये गोल येईल, त्या गोलमध्ये आपल्याला पाहायचं आहे, आपलं चेहरा बरोबर त्यामध्ये दाखवून डोळे मिचकवायचे आहेत आणि आपलं फेस ऑथेंटिकेशन इथे कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही सुद्धा व्यवस्थित चेहरा दाखवून फेस ऑथेंटिकेशन आपल्याला इथे कंप्लीट करून घ्यायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला 6 डिजिटचा पिन तयार करायला विचारेल, म्हणजे हे ॲप ओपन करताना तुम्हाला हा पिन विचारला जाईल. 6 डिजिटचा पिन टाकायचा आहे. पुन्हा एकदा कन्फर्म करून टाकल्यानंतर इथे पाहू शकता आपलं आधार कार्डची माहिती दिसेल. हा बारकोड जर स्कॅन केला तर कुणालाही तुमची माहिती तिथे पाहता येणार आहे. खाली शेअर IDचा ऑप्शन आहे, त्या शेअर IDवरती क्लिक करायचं आहे. पहिला ऑप्शन आहे सिलेक्टिव्ह शेअर. सिलेक्टिव्ह शेअरवरती क्लिक केलं की तुम्ही तुमचं नाव असेल, तुमचं जेंडर असेल, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचा मोबाईल नंबर, ॲड्रेस, त्यानंतर जेंडर, एज, तुमचं केअर ऑफ, अशा प्रकारची माहिती आहे. तुम्हाला कुठली माहिती शेअर करायची ती माहिती तुम्ही इथे शेअर करू शकता, सिलेक्ट करू शकता. यापैकी जे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करता तर ती माहिती तुम्ही खाली प्रिव्ह्यू IDवरती क्लिक करून ती माहिती कोणालाही तुम्ही दाखवू शकता. अशा पद्धतीची माहिती शेअर करू शकता आणि दाखवू शकता. हा झाला पहिला ऑप्शन. आता जो काही दुसरा ऑप्शन आहे तो आहे कंप्लीट शेअर. कंप्लीट शेअर म्हणजे एक झिप फाईल येते, ती झिप फाईल म्हणजे त्यामध्ये सगळी माहिती तुमची झिप फाईलमध्ये स्टोअर केलेली असते. हा झाला कंप्लीट शेअर. आणि तिसरा ऑप्शन आहे डाउनलोड आधार. डाउनलोड आधार या बटनावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं आधार कार्ड इथे डायरेक्टली डाउनलोड होणार आहे आणि इथे कंटिन्यू करायचं आहे. पाहू शकता डाउनलोडवरती क्लिक केलं, कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केलं की कुठलाही OTPची गरज लागली नाही. हे डायरेक्टली तुमचं आधार कार्ड डाउनलोड इथे होणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर त्यामध्ये एक पासवर्ड असतो. आता पासवर्ड काय असतो तर ही फाईल मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर पासवर्ड विचारला जाईल ह्या PDF फाईलचा. पासवर्डमध्ये तुमचं नाव आहे, त्या नावाचे पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाकायचे आहेत. पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाकल्यानंतर जे काही जन्मवर्ष आहे म्हणजे तुमचं साल, बर्थ इयर, ते 1900 असेल, 2000 काय असेल ते साल टाकायचं आहे, त्याला जोडून आणि ओपन करायचं आहे. तुमची जी काही PDF file आहे ती इथे ओपन होईल. तर अशा पद्धतीने हे नवीन ऑप्शन आलेलं आहे. अजून भरपूर ऑप्शन येणार आहेत. नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.